श्री सद्गुरू अक्कलकोट स्वामी समर्थांच्या चरित्राच्या सुरुवातीस श्री गुरुदत्त, श्री सरस्वती, श्री गजानन, श्री कुलदेवता या सर्वांचे स्मरण करून मी मनःपूर्वक नमस्कार करते. आपले पहिले गुरु हे आई वडील, जे सर्व देव व गुरु यांच्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत. भक्त पुंडलिकाने आई वडिलांची जी सेवा केली त्यामुळे प्रत्यक्ष पांडुरंग त्यांच्या भेटीस आला, तेव्हा त्यांच्या चरणी माझे शतशः प्रणाम. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही लोकांचा देवांचा अवतार श्री दत्तात्रेय, ज्याच्या आश्रयाला सदैव चारही श्वान होऊन राहिले आहेत, त्या सच्चिदानंदा ग्रंथ सर्वथाने परिपूर्ण होण्याचे वरदान मागते. ज्याचे भाल विशाल असून नाक सरळ आहे, मुख सुहास्य असून दंतपंक्ती कुंदाच्या कळ्याप्रमाणे शुभ्र आहेत, ज्यांचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत, ज्यांच्या बेंबीतून कमळ उत्पन्न झाले असून त्यात प्रत्यक्ष ब्रह्मदेवाचा जन्म झाला, ज्याचे गुणगान गाता गाता चारही वेद थकले, अशा त्या परममंगल विष्णूस माझा नमस्कार असो. ब्रह्मसुत सरस्वती, मी दोन्ही हात जोडून नमन करते. हे माते, ही ग्रंथरचना करण्यासाठी तू मला आशीर्वाद दे. मी अज्ञानी व मूर्ख असून मला काव्यरचनेचे ज्ञान नाही, तेव्हा माते सरस्वती मला प्रसन्न होऊन आशीर्वाद दे. स्वात्मसुखात तल्लीन झालेल्या साधुवृद्धांना, ज्यांना भेदाभेद माहीत नाही, जे सदा आनंदी असतात, त्यांना माझा नमस्कार असो. कविकुल शिरोमणी कवी कालिदास, ज्यांचे ग्रंथरचना पाहून विडंबनही माना डोलावतात, त्या श्रीधर स्वामी व वामन पंडित यांना नमस्कार. संत कवी तुकाराम महाराज व त्यांच्यासारखे इतरही संत कवी, त्यांना मी विनंती करते की त्यांनी माझ्याकडून त्यांच्यासारखी सुंदर ग्रंथरचना करून घ्यावी. 1856 साली महाराजांनी जेव्हा अक्कलकोटला प्रवेश केला तेव्हा भारतावर ब्रिटिशांची सत्ता होती. स्वतःला सुशिक्षित सुधारणावादी म्हणणारे काही लोक धर्मविरुद्ध आचरण करून सामान्य लोकांना नाना प्रकारचे चमत्कार दाखवून भक्तिभावाने वागणाऱ्यांचे मनोरथ पूर्ण केले. अशा श्री समर्थांनाच साष्टांग नमस्कार करून त्यांची स्तुती भाविक जनांपुढे विनम्र भावाने ठेवण्याचा मी प्रयत्न करीत आहे. वास्तविक पाहता श्री स्वामी महाराजांचे चरित्र अगाध आहे. ते लिहिण्याचा प्रयत्न म्हणजे सूर्यापुढे पणतीचा प्रकाश किंवा एखाद्या मुंगीने पर्वत सहजपणे उचलीन असे म्हणण्यासारखे आहे. तेव्हा हे दीनांच्या कैवारी श्री स्वामीनाथा, हे ग्रंथलेखन आपल्या कृपेने पूर्ण व्हावे हीच इच्छा. आता मुख्य म्हणजे वाचणारे किंवा ऐकणारे श्रोते, जे महापंडित व चतुर असून विद्वान आहेत, त्यांच्यासमोर मी लिहिलेले कवित्व ठेवतो.
मला माहीत आहे की ते थोर श्रोते वाचून नक्कीच कौतुक करतील. श्री अक्कलकोट निवासी महासिद्ध श्री स्वामी समर्थांनी अनेक लीला केल्या. त्या सर्वांचे सविस्तर वर्णन करत गेलो तर एखाद्या समुद्रासारखा हा ग्रंथ वाढत जाईल. म्हणूनच त्या चरित्ररूपी महासागरातून अत्यंत अमोल असे काही मोती मी या ग्रंथात घेत आहे. तरी आपणासारख्या सुजनांनी प्रेमाने या ग्रंथाचा स्वीकार करावा. एखाद्या विस्तीर्ण उद्यानात प्रवेश करून त्यातूनच काही सुंदर सुगंधित फुले वेचून माळ्याने त्याचा सुबक हार गुंफावा, त्याप्रमाणेच हा कवीही चरित्र सारामृताच्या रूपाने काही ग्रंथरूप निवडक कुसुमाचा हार प्रेमाने आपल्या गळ्यात घालीत आहे. आपण त्याचा स्वीकार करावा अशी दोन्ही हात जोडून आपणास प्रार्थना करते. या फुलांचा सुगंध आपल्या मनास तृप्त करील, शांत करील. आता येथेच प्रास्ताविक थांबवून पुढे अत्यंत अनमोल अशा कथा मी आपणास ऐकवणार आहे. यात विष्णुकवी केवळ निमित्त मात्र असून कर्ते करविते दयाळू कृपाघना श्री स्वामी समर्थच आहेत. हे श्रोत्यांनो, कृपया ध्यानात घ्यावे. शंकरासारखे विरक्त, सूर्यासारखे तेजस्वी, यमासारखे दुष्टांना शासन करणारे आणि भक्तांना मातेसमान प्रेमळ अशा श्री गुरु श्री स्वामी समर्थांच्या परमपावन चरणावर ज्ञानरूपी मधु मिळावा यासाठी विष्णुकवी भुंगा होऊन रुजू घालणार आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ म्हणजे स्वामी लीलांची विलक्षण पाखरण आहे. प्रेमळ भक्तांनी अत्यंत आदराने आणि आनंदाने याचे सेवन करावे. अशाप्रमाणे अध्याय पहिला इथेच समाप्त झाला. श्री स्वामी समर्थ.